मुंबईची दिवाळी, पुण्यात गणेशोत्सव जसा प्रसिद्ध आहे, तसाच 600 वर्षापासून चालत आलेला अहमदनगरचा Muharram प्रसिद्ध काँग्रेस जिल्हाध्यक्ष जयंत वाघ यांचे प्रतिपादन. अहमदनगर मोहरमचा पवित्र सण बारा इमाम कोठला येथे काँग्रेस कमिटीच्या वतीने चादर अर्पण करताना परंपरेनुसार शांततेत व सौहार्दपूर्ण वातावरणात साजरा करण्याचे आवाहन काँग्रेस जिल्हाध्यक्ष जयंत वाघ यांनी केले आहे. काँग्रेस कमिटीच्या वतीने बारा इमाम कोठला येथे छोटे इमाम हुसेन यांच्या सवारीवर चादर अर्पण करण्यात आली. या कार्यक्रमाला काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जयंत वाघ, छोटे इमाम ट्रस्टचे अध्यक्ष मुजावर जहागीरदार, सुनील क्षेत्रे, बाळासाहेब वाघमोडे, रिजवान शेख, अभिजित कांबळे, अभिनय गायकवाड, रिजवान शेख, राजू कर्डिले, फिरोज खान, बाळासाहेब भंडारी, दीप चव्हाण, मुसीन शेख, निजाम पठाण, साजिद शेख, संजय झोडगे, तालीम मामा कुरेशी, अन्सार पठाण, आरिफ शेख, मेहबूब देशमुख, संजय छत्तीसे आदी उपस्थित होते. जयंत वाघ पुढे म्हणाले की मुंबईची दिवाळी, पुण्यात गणेशोत्सव जसा प्रसिद्ध आहे, तसाच 600 वर्षापासून चालत आलेला अहमदनगरचा Muharram ताजिया ही नगरची खरी ओळख आहे. Muharram शोक व संयम पाळण्याचा काळ असून या काळात शांतता राखणे, समाजात सलोखा टिकवणे व सर्व धर्मीयांनी एकत्र येऊन Muharram साजरा करणे ही आपली जबाबदारी आहे. हा सण म्हणजे मुस्लिम हिजरी नववर्षाची सुरुवात असते. त्यानिमित्त तमाम मुस्लिम बांधवांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा जयंत वाघ यांनी दिल्या. Muharram विसर्जन मिरवणूक पार पाडताना सामाजिक सलोखा, शिस्त व सौहार्द राखण्याचे आवाहनही यावेळी त्यांनी केले.
आज सर्जेपुरा येथे छोटे इमाम या ठिकाणी काँग्रेसच्या सगळ्या सर्व कार्यकर्त्यांसह आम्ही आज दर्शनासाठी आणि चादर अर्पण करण्यासाठी सर्वजण इथं आलो. आणि ह्या Muharram ह्या सणाच्या निमित्ताने ह्या 650 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. 650 वर्षापासूनची ही परंपरा चालत आलेली आहे. छोटे इमाम आणि मोठे इमाम असे दोन्ही इमाम आज कत्तलकी राहत आहे. आजच्या रात्री ह्या दोन्ही सवाऱ्या उठतात आणि दिवसभर, उद्या दिवसभर यांची मिरवणूक मोठ्या उत्साहाने शहरामध्ये होते. मी आपल्या या सर्व बांधवांना नववर्षाच्या मी शुभेच्छा देतो, खूप खूप शुभेच्छा देतो. काँग्रेस पक्षातर्फे त्यांना खूप शुभेच्छा देतो.